सर्वसामान्यांसाठी स्वस्तात घरे बांधणाऱ्या Mhadaच्या घरांच्या किमती पाहून अर्जदारांचे डोळे पांढरे झालेत. अल्प उत्पन्न गटासाठी Worliतील ससमीरा येथील 550 चौरस फुटांच्या फ्लॅटची किंमत तब्बल 2 कोटी 62 लाख एवढी आहे. या व्यतिरिक्त विजेत्यांना सेवा शुल्क आणि मालमत्ता करही भरावा लागणार आहे. त्यामुळे 9 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्यांना हा फ्लॅट कसा परवडणार, बँका त्यांना एवढं कर्ज देतील का, असा सवाल उपस्थित केला जातोय. Mhadaनं कालच Mumbaiतील 2030 घरांच्या सोडतीसाठी जाहिरात काढली आहे आणि यात अत्यल्प उत्पन्न गटासाठी सर्वात कमी किमतीचा फ्लॅट मानखुर्दमधील असून त्याची किंमतही 29,37,000 रुपये आहे. तर लॉटरीतील उच्च उत्पन्न गटासाठीचा सर्वात महागडा फ्लॅट हा 7 कोटी 57 लाख रुपयांचा असून हा फ्लॅट ताडदेवच्या क्रिसेंट टॉवरमध्ये आहे आणि त्यामुळे ही घरं सर्वसामान्यांना कशी परवडणार असा सवाल आता उपस्थित केला जातोय. तरीही सर्वसामान्यांची फसवणूक असून सरकार याबाबत उदासीन असल्याचा आरोप ठाकरे पक्षाचे नेते Sachin Ahir यांनी केलाय.
1000 घरांसाठी 1 लाख लोक लॉटरीमध्ये लोक पुढे यायचे, पण गेल्या 2 लॉटरीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की फार मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळत नाही. कारण बाजारामध्ये जर त्याच्यापेक्षा कमी भावाने जर दराने जर घरं मिळत असेल तर Mhadaचं घर कोण घेणार आहेत, कशा प्रकारे घेणार आहेत? आणि तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे की Mhadaला या जमिनी मोफत मिळालेल्या आहेत. हे काय कुठनं विक्री करून गेलेलं नाही आहे किंवा कुठच्या योजनेमध्ये जॉईंट व्हेंचर म्हणून त्यांनी आणलेलं नाही आहे. असं असताना पण अधिकचा चटई क्षेत्र मिळून गेल्यानंतर पण देखील अशा प्रकारे दर लावून सर्वसामान्यांना तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने आणि दुर्दैवाने Mhadaने केलेलं आहे.
Zee 24 taas.